श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव. संस्कृती, साहित्य, प्रदर्शन. मराठी एक्सप्रेस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सध्या आपण जैनच्या या स्टॉलवरती आहोत. जैन टिश्यू कल्चर, ग्राफ्टिंग आणि इतरही सरांकडनं आपण माहिती घेणार आहोत. टिश्यू कल्चर इंडस्ट्री किंवा टिश्यू कल्चर हे प्रकरण आपल्याकडे सध्या थोडंसं नवीन आहे आणि त्याच संदर्भाने हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. टिश्यू कल्चरच्या संदर्भाने काय काय उपयुक्त माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येते त्या संदर्भाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मंडळी, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
साधारणतः सुरुवातीलाच तुम्ही या सगळ्या स्टॉलबद्दल आणि टिश्यू कल्चर आणि इतर जे तुम्ही सांगत होतात त्याबद्दल प्रामुख्याने प्रथम माहिती आम्हाला सगळ्यात अगोदर द्या की काय आहे.
बरोबर. नमस्कार. प्रथमतः आपल्या सर्वांचं जैन हायटेक प्लांट फॅक्टरी नर्सरीबद्दल आल्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आम्ही नर्सरीमध्ये जे काही ग्राफ्टिंग किंवा कलमं कशी तयार करतो किंवा कलमी कोणकोणती तयार करतो याबद्दल थोडीशी प्रस्तावना आणि माहिती देत आहे. पहा, जैन नर्सरीमध्ये कलमबद्दल जर विचार केला तर हा आंबा आहे, त्यानंतर मोसंबी आहे, पेरू आहे, चिकू आहे आणि लिंबू आहे. सर्व प्रकारची आपण नर्सरीची रोपं तयार करत आहोत. यामध्ये आंब्याचा जर विचार केला तर हा आंबा आपण 2 लिटर कपामध्ये बनवलेला आहे. हा जो कप दिसतोय तो RTC बोलतात त्याला आणि सॉइलेस मेड्यामध्ये बनवतोय आपण. पूर्वी लोक प्लास्टिक पिशव्यामध्ये बनवत होते, प्लास्टिकला बंदी आली, त्याच्यामुळं आपण या टाईपचे कंटेनर बनवायला लागलेलं आहे. पिशवीमध्ये रोपांच्या मुळा कॉईल व्हायची, म्हणजे मुळं दुमडून जायचे. त्यामुळं आम्ही नवीन टेक्निकमध्ये आपण या पद्धतीनं आपण हे रोप बनवलेलं आहे. हा जो आंब्याचं रोप आहे, हे तुम्हाला जे सॉइलेस मेड्या दिसतोय, हे मुळं दिसत आहेत, हे मुळं डायरेक्ट व्हर्टिकल म्हणजे सरळ रेषेमध्येच खाली येतील, हे कॉईल होणार नाहीत किंवा इकडे तिकडे जाणार नाहीत.
ओके ओके, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही.
त्या टाईप यासाठी याला हा जो कप बनवलेला आहे याला ग्रूव्ह दिलेले आहेत. याच पद्धतीने हे मुळं त्याची वाहत असतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही जो हा आंबा किंवा जी काही रोपं बनवतोय, हा जो मुळकांड आहे किंवा रुस्टॉक आहे, हा पूर्णपणे देशी गावरान जातीच्याच खुंटावरती बनवतोय. हा जो कलमाची जी काडी आहे ते आमच्याकडे मातृवृक्ष लागवड आहे. त्या मातृवृक्ष लागवडमधून चांगल्या प्रकारच्या झाडामधूनच आपण त्याचं सायन्स्टिक घेतो आणि इथं कलम बनवतो. आंब्यामध्ये केशर, तोतापुरी, रत्ना, अल्फान्सो, दशेरी, मल्लिका या टाईपची आपण कलम बनवत आहे.
महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यापर्यंत ज्यावेळी हे रोप जातं ते एक वर्षाचं रोप, रूटबॉल चांगला तयार झालेला, 3 ते 4 स्टेज असलेलं क्वालिटीचं रोप आपण शेतकऱ्यांना देत असतो.
रोप
हे झाड ज्यावेळी आपण कपामधून काढतो आणि जमिनीत लावतो त्यावेळी लगेच त्या मुळं जमिनीमध्ये चालू होतात आणि झाड लवकरात लवकर जोमानं वाढतं आणि तिसऱ्या वर्षी आपल्याला फलधारणा घेता येते. तिसऱ्या वर्षापासून चांगल्या पद्धतीनं आपण याला फळं घेऊ शकतो. या टाईपची रोपं आपण बनवत आहे.
तर हे केशर या प्रजातीचं आंब्याचं रोप आहे, बरोबर?
बरोबर, हो साहेब.
हां, आणि या केशर आंब्याच्या या रोपासाठी शेतकऱ्यांना जर का ही रोपं अपेक्षित असतील तर साधारणतः कंपनीमार्फत काय याचं प्राइसिंग आपण ठेवलेलं आहे, काय किमतीला आपल्याला ही रोपं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता येतात?
बरोबर. आपण जे पिशवीतलं रोप आहे ते 100 रुपयाला देतो आणि या टाईपची जी रोपं आहे ते आपण 300 रुपयाला देतो.
बरं, पिशवीतल्या रोपांमध्ये आणि ह्या रोपांमध्ये जसं तुम्ही मगवा सांगितलं की यांची मुळं जी आहेत ती उभ्या पद्धतीनं वाढतात आणि त्यामुळे याची वाढ होण्यासाठी किंवा जमिनीमध्ये रोपण केल्यानंतर याची जमिनीत आणि जमिनीमध्ये वाढ होण्यासाठी याची लवकर मदत होते.
हो,
त्या हिशोबाने म्हणजे रोपं मुळं ही इकडे तिकडे न जाता ही सरळ उभी असल्या कारणाने याची रोपण अत्यंत जलद गतीने होते असं सरांचं म्हणणं आहे.
बरोबर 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 बरोबर, हो हो,
आणि त्यामुळे ह्या उभ्या नळकांडीतले हे जे काही रोपं आहेत हे रोपं अत्यंत महत्त्वाची आहेत आणि ही रोपं लवकर आपल्या मूळधारणेला येतात.
बरोबर, हो.
तर ही केशर संदर्भातली माहिती होती. सर, आणखीही वेगवेगळी रोपं आपल्याकडे इकडे बघायला मिळतात. तर
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आयोजित कृषी महोत्सव जळगाव, संस्कृती साहित्य प्रदर्शन. मराठी एक्सप्रेस.